न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा News.
हा, ज्याच्याकडे काम आहे त्याच्याकडे बसायचं. ज्याच्याकडे कामच नाही त्याला तिथे बसून काय उपयोग? दिलं ना आम्ही शिवला लेखी दिलंय ना. हा,
तुम्ही म्हणतात ना वरिष्ठ कार्यालयात बसायचं नाही, बरोबर?
हो, नाही बसायचं, नाही बसायचं.
नाही बसायचं ना, तसं लेखी द्या.
ठीक आहे, जा तुम्ही, आम्ही लेखी पाठवतो.
हां,
ज्याच्याकडे काम आहे त्याच्याकडे,
विभागीय कार्यालय नाशिक येथील कार्यालयासमोर आंदोलनास बसलेल्या आंदोलनकर्त्यांसोबत अजब गजब घटना घडली आहे.
हा, ज्याच्याकडे काम आहे त्याच्याकडे बसायचं. ज्याच्याकडे कामच नाही त्याला तिथे बसून काय उपयोग?
विभागीय सहाय्यक आयुक्तांच्या उत्तराने न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न आंदोलनकर्त्यांना पडलाय.
तुम्ही म्हणता कुठं उपोषणाला जाऊन बसायचं, असं असं आहे. ज्याच्या हातात काम आहे तिथं बसायचं, त्या दारात बसायचं, घरात बसायचं.
त्याचं झालंय असं की नाशिक येथील विभागीय कार्यालयासमोर 8 ते 9 बेमुदत उपोषणे विविध मागण्यांसाठी करण्यात येत
लेखी घ्या ना साहेबांकडून.
दिलं ना आम्ही शिवला लेखी दिलंय ना.
आहेत. त्या उपोषणकर्त्यांपैकी निलेश भावसार आणि भगवान शिंदे हे बेमुदत उपोषणासंदर्भात चौकशी करण्यासाठी विभागीय सहाय्यक आयुक्त यांच्याकडे गेले असता विभागीय आयुक्त साहेबांनी त्यांना आमच्या कार्यालयासमोर उपोषणास न बसता ज्या कार्यालयाशी संबंधित तुमच्या मागण्या आहेत
तुम्ही म्हणतात ना वरिष्ठ कार्यालयात बसायचं नाही, बरोबर? नाही बसायचं ना, तसं लेखी द्या.
ज्याच्याकडे कामच नाही.
त्या कार्यालयासमोर उपोषणास बसावे असे सांगून अपमानित केले असल्याचे उपोषणकर्त्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, माझं नाव निलेश भास्करराव भावसार. आज बेमुदत उपोषणाचा 10वा दिवस व टोटल 27वा दिवस चालू असून माझी मागणी अशी आहे की मौजे वाडोली, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथील 11 मिळकत क्रमांक 106 वर 11 बेकायदेशीर नावांची नोंद पुरावा नसताना ग्रामसेवक युवराज ठाकरे यांनी घेतलेली होती. त्या संदर्भात 2021ला माननीय लीना बनसोड CO यांनी आदेशित केलेलं होतं की 11 बेकायदेशीर नावांची नोंद तात्काळ रद्द करण्यात यावी असे पत्र असताना तात्काळ रद्द करण्यासाठी 2024 उजाडला, परंतु 2024मध्ये संबंधित ग्रामपंचायतीने 11 नावं बेकायदेशीर असून ते रद्द करण्याच्या ऐवजी 12वे वारसदार नाव श्री नवनाथ निंबाजी महाले यांची वारस नोंद व जागा नियमबाह्य पद्धतीने कमी केलेली असून त्या संदर्भात न्याय मागण्यासाठी मी मागील 17 दिवसांपासून झेडपी येथे उपोषण केलेलं असून तिथं न्याय मिळत नव्हता. त्याच्यामुळं वरिष्ठ कार्यालय विभागीय आयुक्त कार्यालय येथे दिनांक 6/10/2025 पासून कार्यालयीन वेळात माझे उपोषण चालू असून या संदर्भात भेटण्यासाठी व माझ्या याच्यात माहिती घेण्यासाठी मी माननीय सह आयुक्त विकास चौधर साहेब यांच्या दालनात गेलो असता सरांनी मला सांगितलं की तुमची संबंधित मागणी ज्या विभागाशी संबंधित आहे त्या विभागाच्या गेटसमोर आंदोलन करावे, येथे तुम्ही आंदोलन करू शकत नाही. तसं मी साहेबांना सांगितलं की साहेब जर तसं काही असेल तर मला लेखी द्या व त्यांनी ॲरोगंट पद्धतीने हा तुम्हाला मी लेखी पत्र देतो असं अपमानित करून मला लेखी पत्र देण्याचं आश्वासन दिलेलं असून अद्याप संध्याकाळचे 5-5:30 होऊनही त्यांनी मला लेखी पत्र दिलेलं नाही. अशा अधिकाऱ्यांना, म्हणजे जे आपण म्हणतो जनताच मालक, पण इथं तर वेगळा प्रत्यय येतोय, अशा अधिकाऱ्यांना तात्काळ प्रशासनाने, शासनाने निलंबित करून आमच्यासारख्या सामान्य माणसाला न्याय द्या या अपेक्षेने सर्व उपोषणकर्ते यांच्याकडून ही मागणी करण्यात येत आहे की अशा अधिकाऱ्यांना खुर्चीवर राहण्याचा अधिकार नाही, त्यांना तात्काळ निलंबित करण्यात येऊन आमच्यासारख्या सामान्य माणसाला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
मग लेखी घे ना साहेबांकडून.
दिलंय ना आम्ही शिवला लेखी दिलंय ना. हा
तुम्ही म्हणतात ना वरिष्ठ कार्यालयात बसायचं नाही, बरोबर?
हो, नाही बसायचं, नाही बसायचं.
नाही बसायचं ना, तसं लेखी द्या.
ठीक आहे, जा तुम्ही, आम्ही लेखी पाठवतो.
हां,
या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे न्याय मागायचा तरी कोणाकडे आणि अशा अधिकाऱ्यांच्या कर्तव्याबाबतची चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आंदोलनकर्ते निलेश भावसार, भगवान शिंदे, माहिती अधिकार कार्यकर्ता आणि न्याय हक्क परिषद Maharahashtra संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत भालेराव, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र कांगळ आदींनी केली आहे.
काम कोणाकडे? हा, ज्याच्याकडे काम आहे त्याच्याकडे बसायचं. ज्याच्याकडे कामच नाही त्याला तिथे बसून काय उपयोग? कुठं फालतू कुठं उपोषणाला जाऊन बसायचं असं ज्याच्या हातात काम आहे तिथे बसायचं. आम्ही शिवला लेखी दिलंय ना. हा
तुम्ही म्हणतात ना वरिष्ठ कार्यालयात बसायचं नाही, बरोबर?
हो, नाही बसायचं,
नाही बसायचं ना,
न्यूज सुपर वनसाठी वृत्त
नाही बसायचं.
तसं लेखी द्या.
संकलन विभाग, नाशिक.
ठीक आहे, जा तुम्ही, आम्ही लेखी पाठवतो.
हां.